राज्यात जशा निवडणुका जवळ येत आहेत तशा केवळ विरोधी पक्षांमध्येच नाही तर मित्र पक्षांमध्येही आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडतायत. असाच एक सामना पाहायला मिळाला शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांच्यामध्ये. शिवसेना नेते रामदास कदम यांनी मुंबई गोवा महामार्ग चौदा वर्षात झाला नाही हा मुद्दा उकरून काढत थेट भाजप मंत्री Ravindra Chavan यांच्यावर तोंडसुख घेतलं. एवढंच नाही तर त्यांनी थेट Ravindra Chavan यांचा कूचकामी चमकोगिरी करणारे असा उल्लेख करत त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा मागितला. रामदास कदम स्टाईलमध्ये खालच्या शब्दात सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्यावर त्यांनी टीका केली. रामदास कदम यांची आक्रमक भूमिका पाहता भाजपकडून त्यांना प्रत्युत्तर दिलं जाईल का की नेहमीप्रमाणे ताकीद देऊनच प्रकरण शांत केलं जाईल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. मात्र मंत्री Ravindra Chavan यांनी रामदास कदमांना त्यांच्याच भाषेत उत्तर देऊन सिक्सर मारला. Ravindra Chavan यांनी काय प्रत्युत्तर दिलंय आणि रामदास कदम यांचा Ravindra Chavan यांच्यावर टीका करण्यामागे काय हेतू आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रीय महामार्गाचा प्रश्न नॅशनल हायवे ऑथॉरिटी अंतर्गत येतो. टाळ्या वाजवणारेही अडाणी असावेत. रामदास कदम पंधरा वर्ष स्वतः मंत्री होते, तीस वर्ष शिवसेनेत नेते होते. काय केलं त्यांनी असं प्रत्युत्तर Ravindra Chavan यांनी रामदास कदमांना दिलं. मात्र चव्हाण एवढ्यावरच थांबले नाहीत. मलाही बोलायला येतं, बोलायला समोरासमोर या, कोणीही वाचवायला राहणार नाही एवढं लक्षात ठेवा. कशा भाषेत बोलतात ते दाखवतो. रवी चव्हाण आहे मी, रवी चव्हाणासारखं उत्तर देऊ शकतो, पण मी युती धर्म पाळतो. याचा अर्थ असा नाही की कोणीही काहीही बोलेल आणि मी ऐकून घेईन. तोंड सांभाळून बोला, नाहीतर तोंड फोडल्याशिवाय राहणार नाही, असा सज्जड दम रवींद्र चव्हाणांनी कदमांना भरला. महत्त्वाचं म्हणजे एरवी राजकारणात आणि सत्तेत राहूनही अत्यंत शांत संयमी राजकारण करणारे Ravindra Chavan हे आपण भलं आणि जनतेचं काम करणं भलं या भूमिकेत असल्याचं पाहायला मिळतं. मात्र ज्या शब्दात त्यांनी रामदास कदमांना दम भरलाय त्याची आता राज्याच्या राजकारणात जोरदार चर्चा आहे. मात्र रामदास कदमांना रवींद्र चव्हाणांनी दिलेला इशारा हा केवळ तोंडीच असणार नाही. रवींद्र चव्हाणांची गेल्या काही वर्षात वाढलेली ताकद पाहता रामदास कदमांना हा इशारा चांगलाच महागात पडू शकतो. त्यामुळे रवींद्र चव्हाणांवर टीका करून रामदास कदमांनी स्वतःची संपूर्ण राजकीय कारकीर्दच धोक्यात आणली. रामदास कदमांचा खरा राग आहे कोकणात गेल्या काही वर्षात भाजपच्या वाढलेल्या ताकदीचा आणि त्यामध्ये असलेल्या Ravindra Chavan यांच्या योगदानाचा. Ravindra Chavan यांचा राजकीय प्रवास हा थक्क करणार आहे. भाजपच्या युवा मोर्चाच्या माध्यमातून राजकारणाची सुरुवात करणाऱ्या रवींद्र चव्हाणांना दोन हजार चौदा व त्यानंतर दोन हजार एकोणीस साली झालेल्या Maharashtra विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत कोकण पट्ट्यातील सर्वाधिक मताधिक्य मिळवून देऊन डोंबिवलीकरांनी त्यांना सलग तिसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून दिले.
दरम्यान दोन हजार सोळा साली Maharashtra च्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री म्हणून शपथ घेऊन Maharashtra सरकारच्या चार खात्यांची त्यांनी जबाबदारी सांभाळली होती. राज्यमंत्री असताना पण विविध लोकोपयोगी निर्णय घेऊन त्यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवला होता. पुढे अजून बढती मिळून दोन हजार बावीस मध्ये त्यांना पुन्हा एकदा शिंदे व फडणवीस सरकारच्या काळात सार्वजनिक बांधकाम मंत्री हे अत्यंत महत्त्वाचं मंत्रिपद मिळालं. सोबतच Ravindra Chavan हे सिंधुदुर्ग आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री झाले. या संपूर्ण कार्यकाळात Ravindra Chavan उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विश्वासातील एक महत्त्वाचे नेते म्हणूनही पुढे आले. कोकणाची जबाबदारी Ravindra Chavan यांच्याकडे दिली गेली. अजून एक गोष्ट म्हणजे नारायण राणे यांना पक्षात घेतल्यानंतर भाजपला कोकणात नवी उभारी मिळेल अशी भाजपला आशा होती. मात्र राणे पक्ष संघटना वाढवायला सातत्याने अपयशी ठरत होते. अशावेळी कोकण जिंकण्याची कामगिरी Ravindra Chavan यांच्यावर सोपवण्यात आली होती. Ravindra Chavan यांच्या झंझावातामुळे भाजप पक्ष संघटना सिंधुदुर्गपासून पालघरपर्यंत मजबूत झाली. त्यांच्या संघटन कौशल्यामुळे आणि लोकांच्या डायरेक्ट संपर्कात राहण्याच्या स्वभावामुळे स्थानिक पातळीवरचे आणि तळागाळातील लोक भाजपशी जोडले गेले. त्यामुळे कोकण पट्ट्यात लोकसभा निवडणुकीचा निकाल भाजपच्या बाजूने लागला. अलीकडेच नारायण राणे यांनी सुद्धा म्हटलं होतं की माझ्या विजयात Ravindra Chavan यांचा सिंहाचा वाटा आहे. त्याशिवाय कोकणात मोठ्या प्रमाणात निधी वाटपातही Ravindra Chavan यांचा मोठा हात राहिलाय. अगदी ramdas kadam आणि योगेश कदम यांच्या दापोली मंडणगड Vidhansabha मतदारसंघासह कोकणातील प्रत्येक मतदारसंघातील विकास कामांसाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून हजारो कोटींचा निधी रवींद्र चव्हाणांनी आणलाय. त्यामुळे अगदी वाडीवाडीत पक्क्या रस्त्यांचं जाळं उभारण्यात आलं. कोकणातील पूर्वापार पद्धतीने चालत आलेल्या साकव पद्धतीत काळानुसार बदल करून पक्के साकव उभारले गेले, ज्यामुळे भाजपचं संघटन आणि Ravindra Chavan हे नाव अगदी कोकणातल्या गावागावात पोहोचलं. याची धास्ती विरोधी पक्षातल्या नेत्यांबरोबरच भाजप आणि शिवसेनेच्या नेत्यांनीही घेतली. निलेश राणे यांनी तर राजकारणातून संन्यास घेण्याची घोषणा केली होती. Ravindra Chavan यांची वाढती ताकद हे यामागील कारण असल्याचं म्हटलं गेलं. अखेर फडणवीसांनी निलेश राणेंची समजूत काढली होती, मात्र यामुळे Ravindra Chavan यांची ताकद पुन्हा एकदा हायलाईट झाली. त्यामुळेच लोकसभेलाही Ravindra Chavan यांना भाजपकडून रत्नागिरी सिंधुदुर्गमधून लोकसभेची उमेदवारी मिळणार याची जोरदार चर्चा झाली होती. दरम्यान ramdas kadam हे पूर्वीपासूनच स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी इतरांवर अर्वाच्य भाषेत टीका करत आलेत. दोन हजार पाच साली जेव्हा नारायण राणे शिवसेनेत बंड करून काँग्रेसमध्ये जाणार होते तेव्हा रामदास कदमही त्यांच्यासोबत होते. स्वतःच्या फायद्याचा विचार करून त्यांनी या बंडातून यू टर्न मारला अशी चर्चा तेव्हा झाली होती. नंतर सरकारमध्ये विरोधी पक्षनेते बनल्यावर नारायण राणेंवर अर्वाच्य भाषेत टीका करण्यात आली. त्यानंतर दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत पुन्हा बंड झाल्यावर रामदास कदमांनी ठाकरे कुटुंबियांसाठी सुद्धा अर्वाच्य भाषा वापरली होती. त्यामुळे चर्चेत येण्यासाठी ते असं करतात का असा प्रश्न आता निर्माण होतोय.
महत्त्वाचं म्हणजे रामदास कदम यांचं राजकीय भविष्य स्ट्रॉंग राहिलं नाहीये. त्यामुळेच खेडमधून राजकारण करणारे रामदास कदम यावेळी त्यांच्या दुसऱ्या मुलासाठी मुंबईतून खासदारकीचं तिकीट मागत होते, मात्र ते काही त्यांना मिळवता आलंच नाही. सोबतच एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत ज्येष्ठ नेते म्हणून जरी त्यांचा उल्लेख होत असला तरी शिंदेंनी नेतेपद सोडलं तर कोणतंच मोठं पद रामदास कदमांना दिलेलं नाही. नुकत्याच झालेल्या विधान परिषद निवडणुकीतही त्यांना डावलण्यात आलं होतं. अशा वेळी दापोलीत असलेली जागा वाचवणं हेच रामदास कदमांपुढील चॅलेंज आहे. या जागेवर सध्या रामदास कदम यांचे पुत्र योगेश कदम हे आमदार आहेत. मात्र इथेही योगेश कदम पर्यायाने रामदास कदम यांची पूर्ण पकड नाहीये. रत्नागिरी जिल्ह्यातल्या मंडणगड, दापोली, खेड या तीन उत्तरेकडच्या तालुक्यांचा मिळून दापोली Vidhansabha मतदारसंघ तयार होतो. दोन हजार नऊ पूर्वी या मतदारसंघात फक्त मंडणगड आणि दापोली हे तालुके यायचे. मात्र दोन हजार नऊच्या मतदारसंघ फेररचनेत रामदास कदमांचं संस्थान खालसा झालं. खेड मतदारसंघाचं विभाजन झालं आणि त्याचा निम्मा भाग गुहागर आणि निम्मा दापोली मतदारसंघाला जोडण्यात आला. तेव्हापासून इथे रामदास कदमांची पकड लूज होताना दिसली. महत्त्वाचं म्हणजे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत दापोलीतून कदमांना जोरदार झटका बसला होता, कारण मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवाराला पंचवीस हजार लीड दिला नाही तर राजकारण सोडून देण्याची घोषणा योगेश कदमांनी केली होती. मात्र प्रत्यक्ष लढतीत महायुतीचे उमेदवार sunil tatkare पाच हजारांपेक्षा जास्त मतांनी मागे पडले. त्यामुळे योगेश कदम यांच्यासाठी ही धोक्याची घंटा समजली जाते. सोबतच जर कदमांना जमत नसेल तर मतदारसंघ भाजपच्या ताब्यात देण्यात यावा अशी मागणीही काही दिवसांपूर्वी करण्यात आली होती. अशा वेळी आपलं उपद्रव्य मूल्य वाढवून मतदारसंघ टिकवण्यासाठी रामदास कदम अशी भाषा वापरत असल्याचं म्हटलं जातं. मात्र टीका करताना Ravindra Chavan पर्यायाने भाजपची नाराजी कदमांनी ओढावून घेतली आहे, ज्याची किंमत त्यांना विधानसभेत मोजावी लागू शकते, एवढं मात्र नक्की. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.